नशीब की सगळ्या गाड्या एकाच लेनमध्ये आहेत. नक्की का ट्रॅफिक आहे, काही रिझन कोणी सांगू शकेल का? माणगावकरांनो, माणगावमध्ये ट्रॅफिक पाहिलेली पण एवढी ट्रॅफिक पहिल्यांदा पाहिली. लवकरच आलो, अर्ध्या तासात आम्ही अंतर कापलं. मोरबे गावातला आम्ही रोड पकडला श्रीवर्धनवरचा, तो डायरेक्ट गोरेगावला बाहेर पडतो, कारण बाहेरून खूप ट्रॅफिक होतं खूप. म्हणजे काय झालं तुला, अशी का वागते? अगं अगं थांब, अगं अगं थांब, काय झालं? म्हसळा सरळ आंबेतसाठी डावीकडे आणि ताम्हाणी शिर्के, आंबेत 10, भीमादेवी 4, ताम्हाणी शिर्के 2, गोरेगाव श्रीवर्धनकडे. गौळवाडी, गौळ तेच ते समोर गेला तो का रोड लांब आहे का? अरे बापरे, ठीक आहे ठीक आहे. ही बुद्धवाडी वाटतं. Thank you. चालेल चालेल. काय अजून आतमध्ये आहे? अरे बापरे, ठीक आहे ठीक आहे. ही बुद्धवाडी, ते पुढे गौळवाडी. ना वाटाणेच टाका, बटाटे नको, वाटाणेच टाका बस.
ही चप्पल घाल. हा मग घेऊन जा.
कोणती?
हा मग घेऊन जा.
मग जा घेऊन.
अच्छा ही बोलतोय.
हा.
ते बोललो माझे पाती एवढे कसे झाले?
आता भेटली ना चप्पल, आता पाणी आणून दे ना. जा घेऊन ये.
दे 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 दे.
कॅश आहे काय? चल जा. Good morning, good morning. 11 वाजून 15 मिनिटे. टँक बॅग घेतली, लॅपटॉप बॅग घेतली, चावी घेतली, बंद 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 घेतलं ना सगळं? टॉवेल विस्कटून बघ का. ठीक आहे, हे लॉक लाव ना, लावशील ना? दे हे दे, वाईट थैली दे, लॉक लाव. चला मित्रांनो, लग्नाला जातोय. काल हळद पाहिली असेल तुम्ही, अनपेक्षित प्रकारे म्हणजे जसा नाचलो, डीजे झाला, तिथेच आपण व्हिडिओ बंद केली, संपवली, खूप दमलेलो. त्यानंतर रात्री 3 वाजता घरी आलो आणि मग झोपलो. आता सकाळी उठलोय, सगळे फ्रेश वगैरे झालोय. सामान घेणं म्हणजे एक मोठं काम असतं, तर सामान वगैरे घेतलंय. अरे हो कसा रे बंधू, गुड मॉर्निंग. तुम्ही ब्लॉगमध्ये आहात, गुड मॉर्निंग. इथे आपल्या बाईक्स. ओके, तर सगळं लोड करतो, फक्त 0 मिनिटं थांबा, लोड करतो. चलो, कम्फर्टेबल बसलेत ना? बसलाय ना व्यवस्थित? Good morning, good morning. आज आहे लग्नाचा दिवस, आहोत आता निजामपूरमध्ये. आणि एक लेटेस्ट अपडेट, काही दिवसांपासून म्हणजे 1-2 दिवसांपासून असं मी ऐकलंय की माणगावमध्ये प्रोटेक्ट काहीतरी चालू आहे असं, तर त्यामुळे माणगावला पूर्ण ट्रॅफिक आहे. आणि पाहूया आता म्हसळामध्ये खामगाव या गावी जातोय आम्ही. आणि आता सकाळी मी फोन केलेला 10:30च्या दरम्यान आणि नवरा अजून पण ट्रॅफिक मध्ये होता माणगावला. तर पाहूया आपल्याला मिळते की नाही ट्रॅफिक. सगळेजण निघालोय. काल पाहिलं तुम्ही की कासारे आपल्या सोबत होता बघा. आता कसं तरी ऍडजस्ट करून आम्ही त्याला सोबत घेऊन जातोय, कारण 1-2 फोर व्हीलर होत्या, पण आता त्याची सगळी जबाबदारी. आणि बघा निजामपूर मध्येच एवढी ट्रॅफिक आहे. मे महिना, पर्यटक, हे अरुंद असे रोड, त्यामुळे ही लागणारी ट्रॅफिक. आता पाहूया. हा घुस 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 घुस, शाबास.
तर असं काही आहे सगळं. आता म्हणतायत की माणगावला यापेक्षा अजून ट्रॅफिक आहे. समथिंग बायपासचा रोड आहे ना, तो कोणी करून देत नाहीये आणि सगळं काही हलवलं गेलंय, घरं वगैरे. I don't know की नक्की काय झालंय. कोणी असेल तर कमेंटमध्ये सांगा मला नक्की. तर असं आहे, इथे तरी नाही ट्रॅफिक. आता 10 किलोमीटरला माणगाव येईल, त्या अगोदर 1 किलोमीटरला बागवाड येईल. सगळेजण लग्नासाठी गेलेत पुढे, आमची तयारी होईपर्यंत वेळ निघून जातो. आहोत आता पाणोसे या गावी, माणगाव येईल आता थोड्या वेळात. काल होती हळद मित्रांनो आणि खूप धमाल गेली. रात्री 3 वाजेपर्यंत नाचलो आणि पूर्ण अंगातून घाम भीम ओला वगैरे झालेलो. काही क्षण एन्जॉय करायचे असतात आणि ते एन्जॉय करत होतो आम्ही. त्यानंतर घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता लग्नाला निघालो. आणि हे काय, माणगावला बरीच ट्रॅफिक आहे, इथूनच मला दिसते. बापरे, 12:30चं लग्न आहे, नवरा तर 10 वाजताच निघालेला. लग्न आहे म्हसळा येथील खामगाव या गावात. तर खामगाव पोचायला इथून 33 किलोमीटर आहे, बागवाडी पासून खामगाव. म्हणजे पकडा ना, एक 1.25 तासाचा रोड आहे. पण आता ट्रॅफिकमुळे तर पूर्ण वाट लागणार आहे. मुहूर्त वगैरे सुटला नाही पाहिजे. आणि टर्न आहे थोडा, मी पुढे जातो. हा, तर ऋषी, अज्जू आणि कासारे म्हणजे सचिन, तिघ जण ट्रिपला येतात. आणि ही सुंदर नदी, नदीला आहे पाणी, छान वाटतंय. कालपासून पण आपण खूप ब्रिज बघितलेत आणि आपण फोटो सुद्धा काढलेत. कुठला विषय बोलत असतो आणि कुठे नेतो <laughs> मलाच नाही माहिती. तर तिघ जण ट्रिपला येत आहेत, ट्रिपल सीट, कारण अजून दुसरा पर्याय पण नव्हता आपल्याकडे. तर कोणी ट्रिपल सीट असं घेऊ नका, हे चुकीचं आहे. आता आमची मजबुरी होती, कारण मित्राला टाकून येऊ शकत नव्हतो, त्यामुळे. हो मातोश्री साईडला पाहिलं की लगेच असा कोणता ना कोणता टर्न येतो. मी उजव्या साईडला खोदले ते पहा. खूप सुंदर रोड आहे हा, ज्या माणगाव पासून आतमध्ये जातो आपण पाली खोपोली मार्गे. हा माणगाव टू भिराफाटा रोड आहे. येस, कोणतरी आवाज देऊन गेला. आणि इथे ट्रॅफिक आता लागेल आपल्याला, बघूया आपण जरा पुढे जाऊन. लांब ट्रॅफिक आहे यार, 2 किलोमीटर पर्यंत ट्रॅफिक आहे, 2 किलोमीटर. थांबा पाहूया, 2.6, 2.5 आणि आता रेड लाईनला आपण टच होऊ बहुतेक. आणि ही <laughs> गुगलमध्ये तर रेड रेड दाखवत आहे. म्हणतात की खामगाव, हे बघा इथेच आहे ट्रॅफिक. फायनली ट्रॅफिक लागलेला आहे फायनली मित्रांनो. हे आहे 2 किलोमीटर माणगाव फाट्यापासून ट्रॅफिक टुवर्ड्स हिरा, म्हणजे पुण्याकडे जाणारा रोड. वा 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 वा, नशीब की सगळ्या गाड्या एकाच लेन मध्ये आहेत. नक्की का ट्रॅफिक आहे, काही रिझन कोणी सांगू शकेल का? माणगावकरांनो, का आहे हे ट्रॅफिक? बाईक ठीक आहे, बाईक कडेकडेने निघून जाते आणि हे एक बेनिफिट आहे आम्हाला. आवा येड कुठे घुसला हा? एक तर गाडीने घुसलाय महिंद्रावाला. दापोली शिर्डी, अरे वा, हा कुठे घुसला यार? बघूया अजून कुठे पुढे ट्रॅफिक आहे.
पहिल्यांदा पाहिली. तरी बरं आहे, सगळ्या गाड्या एकदम शिस्तीत पद्धतशीर उभ्या होत्या म्हणून, नाही तर व्यात लागले असे व्यात व्यात.
Next left onto Nasik National Highway 7.
हे कातून रोड आहे. तर मित्रांनो, आता श्रीवर्धन रोडला लागलोय आम्ही, जो माणगावच्या इथूनच जातो म्हसळा श्रीवर्धन. तर पुढून एक लेफ्ट जातो आणि त्याच्यानंतर मोहल्ल्यामधून डायरेक्ट हा गोरेगावला बाहेर पडतो तो रोड. 4 किलोमीटरला आपल्याला लेफ्ट मारायचा आहे स्लाइडली. I think वाजेच्या लग्नाला गेलेलो मित्राच्या आणि तिथून महाडवरून येताना मी या रूटने आलेलो, एवढं आठवतं. तुम्ही पाहिलं असाल की माणगावला बरीच ट्रॅफिक आहे. निमुळते रोड, वाढती लोकसंख्या, वाढते पर्यटक, वाढत्या प्रायव्हेट गाड्यांचा वापर, यामुळे बरीच ट्रॅफिक झाली आहे. हा आहे श्रीवर्धन म्हसळा रोड. पावसाचं वातावरण होतं पण आज ऊन आहे चक्क आणि ऊन असं लागतंय प्रॉपरली. रिटिकामुळे समोरचं काही दिसत नाहीये. हे बघा मित्रांनो, म्हटलं ना दापोली 77, मंडणगड 39, आंबेत 21 आणि गोरेगाव 10. आपण आहोत मोरबा शहर आणि राईटला जातो Diveagar, Shrivardhan, Mhasala.
In 500 meters, turn left.
तर आता आपल्याला 10 किलोमीटर सरळ जायचंय. तो डायरेक्ट बाहेर पडेल गोरेगाव. हा तोच रोड आहे ज्या रोडवर संपूर्ण बंगलेच बंगले आहेत. हे बघा, बंगले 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 बंगले. त्यामुळे मी या रोडवरून आलो तर बोलतो या रोडला द बंगल्याचा रोड. हे बघा, बंगला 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 बंगला.
Take the second left. Continue for 8 kilometers.
आता सरळ रोड डायरेक्ट गोरेगाव दापोली रोडला बाहेर पडेल. सो डबल सीटर, आता आम्ही पोहोचलो आहोत गोरेगाव. लेफ्टला गोरेगाव, राईटला म्हसळा आणि आपल्याला जायचं Khamgaon.
Take the next right onto Goregaon, Mhasla Road.
पण त्या अगोदर आपल्याला करायचा आहे नाश्ता, कारण आपल्याला लागले भूक.
Continue on Goregaon, Mhasla Road for 3 kilometers.
नाश्त्याला मागे जाऊया की पुढे जाऊया? पुढे तर मला नाही वाटत काय भेटेल नाश्ता.
काय बोललो तिथेच करूया.
नाश्ता बोल.
चल पुढे भेटेल.
हे बघ हॉटेल आहे इथे, गोवेले म्हसळा हरकोल. काय करूया? असं वाटतंय मी दापोलीला जातोय, कारण हा जुना रूट आहे दापोलीचा. आता कुठेतरी लोक लाटवण मार्गे जातात, महाड मार्गे. धमाल आहे हा रोड. हो, जुन्या आठवणी ताजा झाला रोड आहे यार, एक नंबर. काचळे ही अशी लाईन म्हणजे आपण ओव्हरटेक नाही करू शकत.
आणि आता आहे फाटा, जिथून आपण लेफ्टला जातो दापोलीला आणि राईटला जातो म्हसळा. एक number.
In 600 meters, turn right to stay on Boregaon, Mhasla Road. Take the next right to stay on Boregaon, Mhasla Road.
हे बघा आंबेत म्हसळा.
Continue on Boregaon, Mhasla Road for 7 kilometers.
थांबूया इथे आता, चल घ्या बरं, खाली टाक गाडी पुढून. हा उतर. तर मित्रांनो आता आम्ही सगळेजण थांबलो आहोत कुरार फाटा येथे नाश्ता करण्यासाठी. या सरळ रोडने आलो, इथून आपण राईट म्हणजे इथून राईट आणि तिथून येताना लेफ्ट घेतला तर दापोलीला जातो. हा रोड आहे जातो श्रीवर्धनला आणि त्याच रोडला आपल्याला जायचंय खामगाव या गावात जिथे लग्न आहे. आता इथे आपण मस्त बाईक पार्क केले आहेत, पर्याय आणि इथे गुर्रम, अज्जू आणि ऋषी तिकडे आहेत. आणि इथे गावातल्या छोट्याशा मॉलमध्ये आपण आता नाश्ता करणार आहोत. वडापाव आणि ऑमलेटची ऑर्डर दिली आहे. वाजले आता 12:30, ऊन पावसाचा खेळ चालू आहे. तुम्ही जर आकाशात ढग पण पाहू शकता ना, कुठेतरी काळे ढग आहेत, कुठेतरी सफेद आहेत. जेव्हा काळ्या ढगांमागे सूर्य लपतोय ना, त्याची जेव्हा सावली पडते खूप भारी वाटते, आरामदायक वाटतं. तरी लवकरच आलो, अर्ध्या तासात आम्ही अंतर कापलं. मोरबे गावातला आम्ही रोड पकडला श्रीवर्धनवरचा, जो डायरेक्ट गोरेगावला बाहेर पडतो, कारण बाहेरून खूप ट्रॅफिक होतं, खूप म्हणजे डेंजरवालं ट्रॅफिक होतं. जर कोणी येत असाल तर माणगाव अवॉइड नाही करू शकत, कारण हाच एक रूट आहे जो पुढे कोकणात जातो. पण काय करणार, अजून जरी काम म्हणजे अपडेट व्हायला पाहिलं तर अजून बरेच वर्ष लागतील प्रॉपर माणगाव रुंदीकरण करण्यात. असो, तर मित्रांनो आता नाश्ता करून घेतो.
ते कसं एकदम पद्धतशीर वाटतं ना, असं मोकळ्या हवेत बसलोय आपण.
हाय कसं आहे?
तर मित्रांनो आता आमचे वडे आलेत, वडे
डिलिशियस Food, डिलिशियस Food.
पाव आपला वडा
एकदम वडा आणि हा आहे मसळ्याचा पाव. This is vada pav.
आपला ना.
म्हसळ्याचा पाव. तर तुम्हाला कसं वाटतं या निसर्गाच्या आनंदामध्ये वडापाव खाताना?
खूप आनंद येतोय. आता मी मिरची खाल्ली, लई तिखट लागलेलं आहे मला.
एवढी पण तुम्ही मिरचीवर तावच का मारला एवढे वडे असताना?
टेस्ट करत होतो, मला वाटलं फिकी असेल. आणि
No comments, no comments,
पाणी, बियर बिया, बियर बिया, beer बिया, पाणी नको, बियर बिया.
no comments please.
काय झालं, काय झालं तुला, अशी का वागते? अगं अगं थांब, अगं अगं थांब, काय झालं? मित्रांनो इथे आम्हाला वाघ भेटलाय. काय झालं? अरे थांब, हे बघ, हे बघ, हे बघ.
तर मित्रांनो, आपला नाश्ता करून झालाय थोडा. बुर्जी पाव, अंडा पाव आणि वडापाव खाल्लेत मस्त जंगलामध्ये बसून. 12:30चं लग्न होतं, 1 वाजले आता. जायचं, चेंज करायचं, नवऱ्यासोबत फोटो काढायचा, प्रेझेंट द्यायचं, जेवायचं आणि मुंबईसाठी कल्टी. मडेगाव वाघाव नवाशी. तर मित्रांनो, जस्ट <laughs> सकाळी खाल्लं नव्हतं तर नाश्ता करून निघालो. अजून 7 किलोमीटर जायचंय. श्रीवर्धन आहे इथून 43 आणि म्हसळा आहे 27. आणि कालच मला ओमकारच्या वडिलांनी सांगितलं की इथे जाताना घाट आहे, तर हाच तो घाट आहे. घाट लागलाय आपल्याला. जसं आपण कुरार फाटा सोडतो टुवर्ड श्रीवर्धन. मस्तपैकी बुर्जी, ऑमलेट पाव आणि वडापाव खाल्ला. दुकानात बसलोच नव्हतो आम्ही, बाहेर बसलेलो दुकानाच्या. झालं आता 10 मिनिटात पोहोचू आणि मग लग्न अटेंड करू. रोड खूप छान आहे ते मडेगाव कोंड, खूप म्हणजे खूप छान रोड आहे ते. हे कर्व्ह बघा, वा, हे टन. ओ झोपो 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 झोपो, आरामात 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 आहे. फुल धमाल यार. आहोत फलानी या गावात, फलानी हे. आणि हा एक पहिल्यांदा मी या रूटने प्रवास करतोय. श्रीवर्धनला जाताना तोच रोड पकडतो जिथून आपण मोरबेला आत गेलो. पुढे वेडीवाकडे वळणे आहेत, वाहने सावकाश चालवा. ओके, असं तर मन करतं गाडी फुल झोपावी अशी. नको बाबा, आरामात. हा बघा अजून एक कर, देहेन 13, श्रीवर्धन 41. आणि हा कर हळूहळू, जास्त आपण झोपवू नाही शकत कारण पिलियन आहे. I think मित्रांनो पोहोचलोय आपण तालुका म्हसळा, जिल्हा रायगड, गाव कृष्णनगर आणि हद्द सुरू झाली आहे म्हसळ्याची. इथून आपण आता प्रवेश केलाय म्हसळा या तालुक्यामध्ये आणि आपल्याला लागला आहे घाट. आपण मॅप मध्ये पाहू शकता तिथे वेडीवाकडे वळणे आहेत. हे आई शपथ, किडा कुठून आला? साईडला हो बाबा. <laughs> वायझर मध्ये किडा होता. आणि ही लोक येत आहेत की नाही, जरा हळूहळू आपण जाऊया. हा युटर्न बघा, जरा स्लो केले मी मुद्दा म्हणून गाडी, कारण ही लोक दिसत नाही. हा बघा मागचा युटर्न. हो हो, ओ ब्रेक मारला, गिअर कमी केले आणि चढ. शबाश, गुर्रम इज गुर्रम. खामगाव आहे 3 किलोमीटर आणि आता आपण डोंगराच्या वरील बाजूस आलो आहोत, म्हणजे माथ्यावर. आणि आपल्याला आता खोल अशी दरी दिसते. मला तर आंबे घाटाची आठवण झाली. आंबेतला पण असंच काही आहे. पावसाळ्यात तर काही सुंदर असेल हे सगळं. पूर्णपणे हा चढच आहे. आणि पुन्हा एकदा हेअरपिन बेंड.
शाबाश. कुठेतरी आपल्याला नवीन रोड लागले आहेत आणि कुठेतरी हे नवीन रस्ते आपल्याला अनुभवायला मिळत आहेत. कासार मलाई म्हसळा सरळ आंबेतसाठी डावीकडे आणि ताम्हाणी शिर्के आंबेत 10, भीमादेवी 4, ताम्हाणी शिर्के 2, गोरेगाव श्रीवर्धनकडे. हे धनगर, आता आपण वाचलं ते मलाई, कासार मलाई, धनगर मलाई, असं मलाई का बोलतात काय माहिती. आता म्हणजे मित्र होता माझा रोहित, त्याचं सासर पण असं धनगर मलाई. मलाई म्हणजे काय म्हणून उच्चारतात जरा सांगा मला कॉमेंटमध्ये, जरा नवीनच ऐकलं मी. झालं, आता पोहोचत आलोय आपण 1 किलोमीटरला खामगाव गावात पोहोचते, पण लग्न कुठे आहे? हा हा
500 meters, you will arrive at your destination.
मित्रांनो, आलो आहोत खामगाव, पण आपल्याला जायचंय कुठे? इथे कुठेतरी बोर्ड वगैरे लावलेला असेल. हे बघा खामगाव,
You have arrived.
हे बघ हेच गाव आहे, पण लग्न कुठे आहे? म्हसळा गवळवाडी. हा हे बघा इथे आहे लग्न. अनिजा ओंकार भावा फुल बॅनर बिनर लावलाय. खामगाव गळवाडीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे डबल सीटर. आता आपण लग्न शोधतोय की नक्की आहे कुठे लग्न. आपण जास्त आतमध्ये तर नाही आलो ना? आत आहे काय? ताई खामगाव गवळवाडी कुठे आहे? गवळवाडी, गवळवाडी, गवळ तेच ते समोर गेला तो का रोड लांब आहे का? अरे बापरे, ठीक आहे ठीक आहे. ही बुद्धवाडी वाटतं. Thank you. चालेल चालेल. काय अजून आतमध्ये आहे? अरे बापरे, ठीक आहे ठीक आहे, चालेल, thank you. ही आहे बुद्धवाडी, अजून 2 किलोमीटर आहे ही बुद्धवाडी. ते पुढे गवळवाडी. नदी पूर्णपणे सुकून गेली आहे. बापरे मित्रांनो, काही गावं किती आतमध्ये असतात, आड गावात. असं खेडला दहीसडे गाव आहे, तिथे गेलेलो होतो. हे बाबू, एसटी वगैरे पण येत असेल की नाही काय माहिती ते. सो डबल सीटर्स पूर्णपणे मी आड गावात आलोय आणि जस जसं आतमध्ये घुसत चाललोय ना, रोड एकदम निमुळते होत चालले. आणि हा टर्न बघा, हे असा जाऊन असा, बाप रे, सुंदर पण आहे आणि डेंजर पण आहे. सुंदर डेंजर रोड. इथून झरा किंवा नदी वाहत असेल. आणि आपली मंडळी बघा कशी येते. ओ हो ओ हो, ही बघा ही बघा. अरे बापरे, कुठे आडगावात लग्न आहे हे. बायको कोकणातलीच पाहिजे, पण काय बोर्ड पण नाही लावलाय. हा हे बघा दादा, गौळवाडी हीच आहे.
ठीक आहे.
लग्न आहे का इथे? कुठे आहे ते?
इकडे खालच्या आयडीला इकडून जा असं डायरेक्ट गाडी घेऊन डायरेक्ट खालती जाते.
कुठून? तो एक वर गेला तर तुम्ही आलात तो का?
हा आहे, इथून हा पहिला जा ना, जा एकदम लास्टला आता एंडिंगला.
तिथे आहे का? Thank you.
आंब्याची बाग, हो हो कलंब. अरे बापरे, या रोडने जायचंय, हळू जावं लागेल, फुल ऑफ रोडिंग आहे. या आहे चांगला आहे रोड, हळूहळू या. लय आडगाव आहे बाबा. गाडी आली. अरे
A few inches later.
आला नवरा, झालं. इथे नको लावू, मध्ये होईल. तर मित्रांनो जस्ट पोचलो आम्ही इथे. इथे झालं कसं, नवऱ्याचा रूम थोडा लहान आहे तर आम्हाला चेंज करायला मिळाला नाही. तर आम्ही ना इथे काकी होते, तर म्हणालो की काकी आम्हाला फक्त बॅगा ठेवायच्या, तर आम्हाला चेंज करायचं आणि बस लग्न अटेंड करून आम्ही जाऊ. तर काकींनी मस्त की वरती आम्हाला <laughs> सांगितलं की तुम्ही चेंज करा, फ्रेश व्हा वरती. बघा सगळी पोरं पडलेत. लग्न आता लागून गेले, आम्ही उशिराच पोहोचलो. आणि गाव खूप आतमध्ये आहे, खामगाव गळूवाडी, खूप म्हणजे खूप आतमध्ये आहे. लास्ट टाइम मी बोरली पंचतनला गेलेलो वांजळे येथे, ते आतमध्ये होतं, पण हे आणखी काहीतरीच आतमध्ये आहे. गरमीचे दिवस चालू आहे, खूप गरम होतोय, खूप गरम होतोय. पण वरती आता बसलोय ना गॅलरीत, हे पहा मस्त वारा वागतोय थोडा थोडा. आता चेंज होतो आणि लग्नाला जातो. आणि खरंच कोकणची माणसं साधीभोळी काम एकदम कामाला येतात, तर याचमुळे ना काकींनी मस्त की दिलं. आता इथे बांबूंची झाडं आहे आणि त्याचा वारा लागतोय मस्त. तर चला डबल सीटर्स आता चेंज करतो आणि लग्नामध्ये भेटूया. खूप धमाला झालाय असं वाटतं.
विषयच नाही. मावा एकदम गोड होता.
सही ना?
खूपच सुंदर, अतिशय लाजवाब. मास्टर शेफ में आपका स्वागत है.
ना वाटाणेच टाका, बटाटे नको, वाटाणेच टाका बस.
काकांना बोला काय बोलतो. अतिशय चविष्ट लारी लोणचं आम्ही आता इथे टेस्ट करत आहे. एवढं चालू आहे इथं.
तापी दे ना अशी
नाही नाही. हा माझ्यावर खूप जळतो. हा आहे ऋषी. आता आम्ही आमच्या मित्राच्या लग्नाला आलेलो आहे. इथे थोडंसं हे जेवण ग्रहण करत आहे. खूप ट्रॅव्हलिंग करत आलं, बाईकने आल्याबद्दल तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो, जास्त जेवण हानिकारक असतं. त्यासाठी हा माझा मित्र क्लोज फ्रेंड ऋषी थोडासा जेवतोय. काय झाला, दमा लागला.
20 minutes later.
छान दिसतोय रे ऋषी.
काय दिसतोय यार, एक नंबर.
यो यो दिग्याचं लग्न.
तुझ्या अर्धी बोटं नको दाखव. तर मित्रांनो आता जस्ट पंक्तीमध्ये
ए बाबू बाबू, दुकान कुठे इकडे?
तिथून सीधा जायचा, तो मोठा घर आहे ना, तिथून लेफ्ट
गार पाणी भेटतं का ते? गार पाणी भेटत?
मला ना हा मिळतो ना.
मग घेऊन ये ना जरा.
भेटतो ना.
घेऊन ये ना जरा.
आणशील आणशील बाबू?
अरे चप्पल नाही, माझी चप्पल.
इव ही चप्पल घाल.
ओ काका, माझी चप्पल आहे ही.
हा मग घेऊन
माझी चल.
कोणती?
जा.
ही ही.
मग जा घेऊन.
हा मग घेऊन जा.
अच्छा ही बोलतोय
ते म्हणलं माझे पती एवढे कसे आले?
आता भेटली ना चप्पल, आता पाणी आणून दे ना.
द्या.
म्हणजे
दे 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 दे
जा घेऊन ये.
कॅश आहे काय?
ते गुगल पे आहे का तिकडे?
नाही नाही.
मला स्कॅनर पाठवतो तुमचा.
दे दे दे
एकच आण पाणी.
त्याला दे खाऊला.
बाबू कितवीला आहे तू?
खाऊ घेऊन ये पहिला. 20 रुपये घेऊन. तिथे ऊन आहे, मी तिकडे जाणार ना.
तर मित्रांनो जस्ट आम्ही पंक्तीमध्ये जेवून आलोय.
ऊन आहे बघ.
Eventually.
आहे कुठे तुम्ही बाय?
मी इकडेच आहे. लग्न लागला तरी आहे, माणसं शोधतायत कुठे गेले कुठे गेले.
काय म्हणता? होतो आम्ही इथे उभे होतो.
नंतर तिकडे होता बाहेर, मला खबर लागली.
इथे दिसले काय?
आम्ही इथे होतो, इथे इथे
इथे होतो,
कुठे होतो
होतो, इथे तो
इथे
मग नंतर मी
नव्हते.
इथून बघत होतो.
इथे आतमध्ये गेलो, थांबायचं ना.
तुला हात बीत दाखवला तिकडे, तुला हात बीत दाखवला, आवाज.
कुठे मग?
आवाज झाला. हा घे जरा लाटत घे, कसर लाटत घे. हे नाही ते ठेव, मला नाही आतमध्ये. हा खुर्चीत ठेव जा. कुठे गेले?
काय म्हणता, तिथे लग्न झालं तुमचं, कसं वाटतं?
झालं आता काय ना ढगात समजेल आता 1-2 महिन्याने.
एकदम वेगळी फिलिंग वगैरे काय? ढगात मग आम्हाला रिव्ह्यू मिळेल
तुमचा सिनियर मीच आहे, तर माझ्याकडून काय टिप्स विप्स घ्यायचे असेल तर घ्या. नेक्स्ट प्लेअर
का? खरंच की आहे?
एक ना नाही, 1-2 वर्षात, एक वर्षात नक्की.
इकडून आता निघणार किती वाजता?
सो डबल सीटर्स आता वाजले 3:45, संध्याकाळ होत आले. मगाशीच आम्ही जेवलो. जेवल्यानंतर ओंकारला भेटलो, त्याच्यासोबत फोटो काढले छान. फोटो काढल्यानंतर तो म्हणत होता की काय करताय, तर आता आम्ही मुंबईला निघणार आहोत. त्याला भेटल्यानंतर आम्ही इथे फोटो काढले. आता म्हटलं मस्त कपडे वगैरे घातले, फोटो तर झालेच पाहिजे. फोटो काढले आणि आता जस्ट वरती आलोय रूमवर. तर आता चेंज वगैरे करू, पॅकअप करू आणि बस आता आपण नवीन व्हिडिओ एक करूया इथून खामगाव टू मुंबई कसा होईल प्रवास, छोटीशी व्हिडिओ असेल ती. तर मित्रांनो ही पण व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, हे आडगावातलं लग्न तर मला नाही दाखवता आलं, पण आमचा खूप चांगला प्रवास, गेट टुगेदर आणि जी मजा आली इथे येता येता ती खूप छान होती. तर मित्रांनो ही पण व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर लाल कलरचं सबस्क्रायबरचं बटन दाबून बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर पुन्हा एकदा भेटू एका नवीन भागामध्ये आणि तो भाग असेल आपण मुंबईला जाऊ तो. तर चला हे बघा एकदा पुन्हा पाहून घ्या, हे आहे आडगाव, फक्त डोंगर, जंगल, वाऱ्याचा आवाज आणि पक्ष्यांचा आवाज. चला मित्रांनो भेटूया पुढच्या भागामध्ये. Be safe, ride safe.
तुझ्या तुझ्या शपथ
त्यांना हे सगळं ब्लॉग
पायऱ्यावर.
अरे वाटतं सरळ होता. थांब, गुगल कुठून पण दाखवते.
चल सर्व रस्ता येतोय या त्याच्याने.
निघून जाऊ ना आपण, आपण निघून जाऊ ना.